श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आज आपण या व्हिडिओमध्ये देवी महात्म्य यामधील अध्याय दुसरा श्रवण करणार आहोत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री देवी महात्म्य अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. ओम श्री देवे नमः. मेधा सांगे त्या सुरतासी, मार्कंडेय सांगे शिष्यासी, सूत सांगे शौनकासी, श्रवण तुम्ही करावे. आता महालक्ष्मीचे चरित्र, अवतार दुसरा जान पवित्र, श्रवण करावयासी स्तोत्र सादर करी शौनका. श्री महाविष्णू नारायण सर्वांचा मूळ पुरुष जाण, तयापासून चतुरानन नाभी कमळी जन्मला. ब्रह्मयासी 10 कुमार, मरीची अत्री अंगिरा थोर, पुलस्ती पुलह ऋतु भृगुवर, वशिष्ठ नारद दक्षादी. मरीची पासुनी कश्यप देख, त्यांचा हिरण्यकशिपू एक, त्याचा अनुराध सम्यक प्रल्हाद बंधू जाणावा, तो अनुराध परमोत्तम. महिषेचे ठाई झाला रथ, तेव्हा महिषासुर विख्यात पुत्र होता झाला, तयासी प्राप्त झाला वर, तू अजिंक्य होशील थोर. तेने मिळून असुर देवाशी युद्ध मांडिले. शतसंवत्सरांपर्यंत अहोरात्र युद्ध करीत, युद्ध झाले परमाद्भुत, देवासुर नामतया ते. थोर पराक्रमी असुर युद्धी देव केले जर्जर, तेव्हा पळाला सचिवर, ठाव न मिळे कोठेही. ऐरावत हिरोणी घेतला, महिषासुर इंद्र झाला, सर्व दिक्पाळांचा मेळा पळोनी गेला 10 दिशा. असो महिषासुर ते क्षणी, नाना रूपे स्वयं धरुणी, अधिकार सर्व पाहुणी, दिक्पाळ होता झाला. चंद्र सूर्य अग्नी होऊनी, प्रकाश करी सर्व मेदिनी, मेघ होऊनी ते क्षणी, यथाकाळी वर्षत. असो सर्व दिक्पाळ धडाले, दैत्यासी इंद्रपद प्राप्त झाले. देवांचे सर्व ईश्वर गेले, दीन झाले सर्वथा. तेव्हा सर्व देव मिळून ब्रह्मयासी गेले शरण. ब्रह्मा म्हणे मजला गुण काही एक कळेना. मग ब्रह्मा देवता पुढे करुणी, जात्या झाल्या देवश्रेणी. जेते महादेव चक्रपाणी, तेथे शीघ्र पातले. हरिहरा ते करुणी नमन, पार्थिते झाले कर जोडून. महिषासुराचे वर्तमान निवेदिले सर्वही. सर्व देवांचे अधिकार स्वयं करी महिषासुर. देव जर्जर झाले समग्र, मृत्युलोकी विचरती. हे सर्व केले निरूपण, आता तुम्हासी आलो शरण. जेणे होय अनुसरमरण, ऐसा उपाय चिंतावा. देवाचा एकुणी वृत्तांत करीते झाले क्रोध अद्भुत.
जेवी प्रळयी शोभे कृतांत काळ मृत्यू जयापरी. कोप पावला अधोक्षज तव मुखापासून महातेज निगते झाले सहज ब्रह्मयांचे तैसेची. शंकराच्या मुखापासून महातेज निघाले जाण, सर्व देवांच्या मुखातून तेज पार निघाले. ते सर्व एकठाई मिळत दिसे जैसा ज्वल पर्वत. दाही दिशा व्यापिल्या समस्त ज्वाला अपार निघाल्या. स्वर्ग मृत्यू आणि पाताळ क्षणामध्ये व्यापिले सकळ. ते महातेज अतिबंबाळ त्यासी उपमा असेना. तेज व्यापिले सर्वत्र. तेव्हा सकळी झाकले नेत्र तो ते तेज मिळून एकत्र नारी होती झाली. तीच भवानी जगदंबा त्रैलोक्याची जननी अंबा जी हरिहरा ते स्वयंभा उत्पन्न करीती झाली. भक्त कार्या लागी अवतार जी धरली झाली साकार. अशा अमेका मिथ्यांदी प्रकार वेदवर्णिता झाला. असो शंभूच्या तेजे करुण देवीचे मुख झाले निर्माण. यमाचिया तेजे जाण केश होते झाले. विष्णूंचिया तेज देख बाहू होते झाले सम्यक. स्तन देवया झाले सुरेख चंद्र तेज करुणिया. इंद्रांच्या तेजे करुण मध्य होते झाले जाण. देवीचे जंगाऊ स्थान वरुण तेजे झाले. पृथ्वीचे तेज स्वयंभ तेने झाला देवी नितंब. ब्रह्मा तेज जे का सुप्रभ तेने चरण झाले. सूर्याच्या तेज करुण पायांच्या अंगुलिका उत्पन्न. अष्टवसु तेज जाण करांगुली झाल्या. कुबेराचे तेज जे का तेने झाले नासिका. प्रजापतीचे तेज देखा तेने दंत उद्भवले. पावकाच्या तेज करुण देवीचे झाले त्रिलोचन. उभय संध्याचे तेज पूर्ण तेने भ्रुकुटी झाल्या. वायुदेवांच्या तेज जाण श्रवणेंद्रिय झाली उत्पन्न. एव सर्व देवांच्या तेज करुण संभव देवीचा झाला. तिथे पाहुणी निश्चित आनंदले त्रिभुवन समस्त. सर्व देव सुखी होत हर्ष अत्यंत पावले. तेव्हा शूल देवतापासून रुद्रशूलांते आकर्षून देता झाला देवी लागून दैत्यवधा कारणे. चक्रांती दिदले विष्णूने शंख दिदला जाण वरुणे. अग्नी तो देवी कारणे शक्ती देता झाला. बाण भाते चाप जाण वायू देता झाला आपण. इंद्र तो देवी लागून वज्र देता झाला. इंद्रे ऐरावतापासून घंटाही दिदली घेऊन. यम तो काळदंड जाण देता झाला देवीसी. पाश देतसे अपांपती अक्षमाल ते प्रजापती. ब्रह्मा तो कमंडलू निश्चिती देवी लागी अर्पितसे. सर्व रोमरंधी सत्वर रश्मिते देतसे दिवाकर. काळ तो ही ढाल तलवार देते देवीसी आदरे. असो तेव्हा श्री सागरे मळरहित शुद्ध हार त्वरे. न फाटती ऐसे अंबरे देवी लागी अर्पिली. तेव्हा विश्वकर्मा सत्वर देतेसे सर्व अलंकार. मस्तकी मुकुट सुंदर शिरोरत्न दिदले. दिव्य कुंडले कटके जाण अर्धचंद्र शुभ्रवर्ण. बाहुपादभूषणे आपण ग्रीवाभूषणे दिदली. समस्त अंगुलीभूषणे रत्नमय अर्पिली तेने. परशु देऊनी निर्मलपणे अस्त्रे अनेक अर्पिली.
विश्वकर्मा शेवटी जाण कवच अर्पी अभेद पूर्ण. समुद्र अम्लान कमलमाला दोन शोभन कमळही तेथसे. तेव्हा पर्वत हिमवान अर्पितसे सिंह वाहन. आणि नाना रत्ने आणून देवी लागी अर्पिली. ज्यातील मधु करिता प्राशन न सरे कधी सर्वदा पूर्ण. ऐसे पानपात्र अर्पण कुबेर करी देवीसी. तेव्हा शेष देवी प्रत नागहारा ते समर्पित. शोभती नाना रत्नाच्या ज्योत पुष्परागादी सर्वई. ऐसे सर्व देवांनी ते वेळी भूषणे आयुधे अर्पिली. सन्मानिता गरजे लागली उच्च अट्टहासांनी. वारंवार गर्जना करून सर्व ब्रह्मांड झाले पूर्ण. प्रतिशब्द झाला दारुण प्रलय मेघा सारिका. ते सर्व लोक शोभ पावले. सप्तसमुद्र कापू लागले. दिग्गज भयभीत झाले. चढ पावली वसुंधरा. सर्व पर्वत थरारले. मेरू मंदार डोलू लागले. महाशेषांची भय वाटले. टाकू पाहे धरणी ते. सप्तपाताळे दणाणली. सत्यलोकी हाक वाजली. पंचभूते हे लावली. कडाडले ब्रह्मांड. सिंहारूढ श्रीमं भगवती देव जय जय शब्द करीती. सर्व ऋषी तेव्हा स्तविती. बद्धांजली नम्रशिरे. त्रैलोक्य शोभ पावले. हे असुरांनी देखिले. दळभार सानिध्य झाले. कवच टोप बांधुनी कित्येक आयुधे उचलुनी धावते झाले ते क्षणी. महिषासुर मुख पसरुनी आकरिता झाला. हे काय रे ऐसे सत्वर क्रोधे बोलिला महिषासुर. मग तया पाठी असुर कोट्यावधी धाविनले. जिकडे ब्रह्मांड कडकडले जिकडे आकाश कडाडले तिकडे असुर धडाडले. धावा धावा म्हणूनी पाहते झाले देवी ते. तेज व्यापिले त्रैलोकाते. देवी पाद ठेविता भूमी ते. डोलतसे क्षणक्षणी. किरीट गेला असे गगनी. त्रैलोक्य मर्यादा टाकोनी. तेव्हा सप्त पाताळ श्रेणी शोभवली धनुशब्दे. बाहू सहस्र संख्यात व्यापिल्या दाही दिशा समस्त. नभोमंडळ समंतात व्यापुनी देवी राहिली. कोटी अर्बुद धावले असुर जैसे पतंग पडती दीपावर. देवी दैत्यांत दुर्धर युद्ध मांडले ते काळी. आधीच तेजमय अंबर ज्या त्यात टाकिले शस्त्र दिनकर. तेने जगमग झाली थोर दिगंतर व्यापिले. महिषासुराचे सेनापती धावले तेव्हा सत्वर गती. त्यात मुख्य मुख्य निश्चिती नामे त्यांची सांगतो. चिक्षुर आणि तो चामर चतुरंग सेना अपार. घेऊनी देवीसह सत्वर युद्ध करती दोघेही. 10 सहस्त्रांचे अयुत दशलक्षांचे एक नियुत. दशकोटी सैन्य निश्चित अर्बुदैसे म्हणती तया. ऐसे सहा अयुत रथ संगे घेऊन या त्वरित. उद्रगनामा युद्ध करीत घोरंदर देवीशी. सहस्रायुत सेना घेऊन महाहनु करी कंदन. 50 नियुते घेऊन असली लोमा युद्ध करी. घेऊनी 600 अयुतबल युद्ध करिता झाला बाष्कल. तो वडील राजबंधू केवळ असंख्य दळ तयांचे. गजवाश्वपदांत्य संख्यात गणिता नाही ज्यांचा अंत. युद्ध घेऊनी कोटी रथ येता झाला ते काळी. रथ घेऊनी 50 अयुत बिडाल नामा युद्ध करीत. अन्य सेनापती निश्चित अंत नाही तसेना.
रथहस्ती अश्वपदाती कोटी कोटी सहस्रगणती घेऊनी महिषासुरनृपती युद्धालागी मिसळला. युद्ध करीते झाले बहुवस, टाकिले खडंग परशु पट्टीश, कित्येक टाकिती शक्तीस, कित्येक पाश टाकिती पे. देवी ते खडगर प्रहार करुण आणि ती तेव्हा वर्म लक्षुण चांडिका स्वकीय शस्त्राचे टाकून त्यांची शस्त्रे छेदित. लिले करुणी चांडिका मारती झाली कित्येका, अश्रमुख पाहुणी अंबिका देवसविते झाले. असुरांच्या देहावरी शस्त्रांते टाकीतसे ईश्वरी, क्रोधी देवी वाहन केसरी असुरांते मारितसे. अग्निकरी तृण दहन देवी सिंहे मांडिले रण, तो देवींच्या श्वासापासून अपारगण निघाले. ते परशु भिदीपाल आणि पट्टीश याही मारिते झाले असुरास. चांडिका आपली शक्ती तयास देती झाली ते काळी. कित्येक शंखपट हाती वाजविते झाले निगुते, कित्येक गणमृदंगाते वाजविती रणांगणी. तेव्हा देवी त्रिशूल जाण आणि गदा शक्तिवृष्टी करुण शतावधी असुर मारून टाकीती झाली ते काळी. कित्येक घंटा शब्द मोहिले, काही खडग गदी बावदिले, पाशे बांधून किर्शिले, द्विधा केले खडगाने. गदे करुणी ताडण केले, कित्येकांचे प्राण गेले, मुसळे करुणी ते ताडिले, रक्त ओकले भडाभडा. कित्येक शुळे करुणी विदारले हृदय भवानी, कित्येक बाणे खडोणी रणंजरी पाडिले. देवीचे सामर्थ्य पाहून साह्यभेद झाले जाण, कित्येक सेनापती मारून टाकीते झाले ते काळी. कित्येकांचे बाहू तोडिले, ग्रीवा छेदुनी भिन्न केले, मस्तकारहितही पाडिले असुर कित्येक ते काळी. किती एक मदेची तोडिले, जंगा छेदुनी एक पाडिले, एक बाहू नेत्रपाद छेदिले, द्विधा केले कित्येक. तेव्हा कबंधे शिररहित नाचू लागली असंख्यात, किती सैन्य पडता निश्चित कबंधनाचे ते एका. 10 सहस्त्र पडता वारण, पदाती वीर शतकोटी जाण, 150 रथ शिवपूर्ण 10 लक्ष संख्याही. इतुके सैन्य पडे जव, एक एक कबंधनाचे तव, ऐसी असंख्य कबंधे अभिनव. युद्ध करती देवाशी, युद्धी रणवाद्य वाजती, मंगलवाद्य गर्जना करीती, कबंधे नाना शस्त्रे हानती, युद्ध करती धावणी. तिष्ठ तिष्ठ ऐसे बोलती, वीर देवी ते हाक मारिती, वाजी वारण रथ पदाती असंख्यात पडले ते. तेव्हा भूमी असंख्य झाली, सकळांची वाट मोडली, रक्तांच्या नद्या त्यावेळी शतावधी वाहिल्या. वाजी वारण रथ सुर त्यात वाहू लागले अपार, असुर सैन्याचा सहार शने केला देवीने. वनवा लागला जैसा तृणा, तैसी देवीने मारिली सैना, असंख्य वीर आले रणा, करी गणना कोण त्यांची.
पिंजारुनी रोमावळी देवीसह गर्जे निराळी, दिग्गजांची बेसली टाळी, प्राण गेले असुरांचे. सिंह आणि देवीचे गण त्याही युद्ध केले निर्वाण, सविते झाले देवगण पुष्पवृष्टी करुणिया. असो या प्रकारे करुण महालक्ष्मी झाली उत्पन्न. हा दुसरा अवतार जाण सांगितला तुझलागी. आणिक दोन अध्याय जाण असेचे चरित्र पूर्ण. यांच्या श्रवण पठण करुण सर्व बाधा निरसती, सर्व मनोरथांचे फळ प्राप्त होतसे केवळ. 12वे अध्यायी सकळ निरूपण होईल ते. श्लोकातील सर्व भावार्थ येथे वर्णिला यथार्थ. सज्जनी मानुनी परमार्थ श्रवण केला पाहिजे. देवीने जैसे बोलविले तैसेच येथे वर्णन केले. सज्जनी पाहिजे परिसले कृपा करुणी सर्वदा. श्री जगदंबेसी नमस्कार माझे असुत वारंवार. देवीनेचे ग्रंथ साचार रामरुमुखे निरूपिला. इति श्री मार्कंडेय पुराणे सार्वणिक मन्वंतरे देवी भगवती महात्म्ये महिषासुरसैन्यवर्णनं नाम द्वितीयोऽध्यायं. श्री देवार्पणमस्तु. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील अध्याय ऐकण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा. देवी कृपा तुम्हाला नक्की लाभेल, स्वामी कृपा तुम्हाला नक्की लाभेल. धन्यवाद.